नमस्कार बालमित्रांनो, साने गुरुजींच्या गोड गोष्टी यती की पती, प्रकरण 10, सर्वनाश. वाचन स्वर दीपाली कात्रे. आता मुक्ताला ते पत्र लिहिलं होतं की नाही, ते मिळालं. आता ते पत्र घेऊन विजयच्या घरी ती गेली होती. विजयच्या बापाचा राग आता कमी झाला होता. विजय केव्हा घरी येईल असे त्यास झाले होते. मुक्ताने ते पत्र वाचून दाखवले. आपल्या मुलावर आलेले कठीण प्रसंग ऐकून मायबापांच्या डोळ्यात पाणी आले. मंजुळा मी त्याची ती बहीण मुसमुसू लागली. मंजुळेने विचारले, केव्हा येईल विजय माझा परत? रडत रडत का होईना विचारलं. आणि मुक्ता काय म्हणाली? रुक्मा काकाने राजाकडून क्षमापत्र आणले आहे. राजाला सारी खरी हकीकत रुक्माने सांगितली आहे. त्याने ग्रामपतीलाही खरमरीत पत्र पाठवले आहे असे कळते आहे मला. आता विजय राजगृहाला गेला की पुन्हा पत्र पाठवेल. तेथे तो मुक्काम करणार आहे. तेथे त्याला आपण पत्र पाठवू. परत ये, भीती नाही असे कळवू. विजय येईल परत, सगळं काही गोड होईल. आणि तू सुद्धा जप प्रकृतीला. पायी कशाला आलीस? तुझे दिवस भरत आलेले. तू आमच्याकडेच बाळंतपणास येतीस, तर आम्हाला समाधान झाले असते. विजयच्या बाबतीत मी जो अन्याय केला त्याचे थोडे परिमार्जन झाले असते, बलदेव म्हणाले बरं का. परंतु मुक्ता लगे म्हणाली, बाबा नको म्हणतात, विजय आला म्हणजे आपण सगळे एकत्र राहू. पुढे मुक्ता प्रसूत झाली, तिला मुलगा झाला. रुक्मा व तिचे वडील तिची काळजी घेत. रुक्माने डिंक कुटून तिला लाडू करून दिले. मंजुळेनीही आईकडून लाळीवाचे लाडू पाठवले. सासू सासरे येऊन बाळ पाहून गेले. सुंदर बाळ. रुक्मा त्या बाळाला आंधुळी गाणी म्हणे, पोवाडे म्हणे. बाळाचं नाव शशिकांत ठेवलं. मुक्ता विजयच्या पत्राची वाट पाहत होती. बाळाची बातमी केव्हा एकदा विजयला पाठवू असे झाले होते. ती बाळाला जवळ घेई आणि म्हणे, कुठे आहेत तुझे बाबा? लवकर येऊ देतो घरी, मग ते तुला घेती, मी नाही मग घेणार बाळा लुल्लू. आता एके दिवशी विजयचे दुसरे पत्र आले. मुक्ताने ते वाचले. त्या चोरांची हकीकत वाचताना तिच्या अंगावर काटा उभा राहिला. आणि ते वादळ, किती एक एक जीवावरचे प्रसंग. तिचे डोळे ते पत्र वाचून 100दा भरून आले असतील. परंतु शेवटी तिला आशा आलीच. तिने बाळाचे मटामट मुके घेतले. आता पाठवते हो पत्र त्यांना, बोलवते विजयला, तुझे बाबा येतील हो राजा, असं म्हणून तिने बाळाला पोटाशी घट्ट धरलं. एके दिवशी बैलगाडीत बसून ती शिरसमणीस आली. ते पत्र तिने सर्वांना वाचून दाखवलं. शशिकांतला सर्वांनी घेतलं. मुक्ताला मुलगा झाल्यापासून बलदेव पार्वती तिच्यावर फारच ममता करू लागले. मंजुळेने ते पत्र वाचले. बलदेव तेवढ्यात म्हणाला, देवच त्याला सांभाळीत आहे, गुणी पोर.
पार्वती म्हणाली, म्हणजे त्याची आई, कधी दृष्टीस पडेल हो माझा लेक. मंजुळा आशेने व प्रेमाने आईला म्हणाली, आई अगं लवकर येईल बघ. मुक्ता जायला निघाली. मुली, अगं 2 दिवस राहा ना आमच्याकडे, बलदेव म्हणाला. मंजुळा सुद्धा म्हणाली, वहिनी अगं राहा ना ग, शशिकांतला मी खेळवीन. गाडीबरोबर रुक्मा आला होता. त्याच्याबरोबर शेवटी निरोप पाठवला गेला की मुक्ता 2 दिवशी येईल म्हणून. मुक्ताला आज आनंद झाला होता. सासरच्या प्रेमामुळे ती आज राहिली होती. विजयवर ज्या अनेक विपत्ती प्रवासात आल्या त्यामुळे बलदेवांचे हृदय अगदी वितळून गेले होते. लहानग्या शशिकांतचे कोण कौतुक चालले होते. दुसऱ्या दिवशी मुक्ता माईजींकडे गेली. शशिकांतला माईजींनी घेतलं. डोळे कसे विजयच्या डोळ्यांसारखे आहेत हो, त्या म्हणाल्या. मुक्ता, एक मोठा व्यापारी आला आहे, तो जायचा आहे म्हणे, तो तुझे पत्र नेईल, दे लिहून, माईजी म्हणाल्या. माईजी, तुम्हीही लिहा ना पत्र. बरं हो, मी पण लिहिते. दोन्ही पत्र तयार झाली. मुक्ताने लहानसेच परंतु गोड पत्र लिहिले होते. माईजीनी आता ये, तुला धोका नाही, राजा प्रसन्न आहे, तो ग्रामणीवरच रागवलाय, तू तुरुंगातून पळालास त्याचे राजाने कौतुकच केले, तुझे करणे योग्य होते, असे राजा हसत म्हणाला वगैरे सगळं लिहिलं होतं पत्रात. ती 2 पत्र एका मोठ्या लखोट्यात घातली आणि माईजी म्हणाल्या, परंतु ही पत्र कोण नेऊन देईल? मुक्ता म्हणाली, सुमुख नेऊन देतील ना. पत्र घेऊन मुक्ता आली. सुमुख, ही पत्र त्या व्यापाऱ्याला नेऊन द्याल, नीट चौकशी करा हो. तो व्यापारी येथून गेला, परंतु मी पळत जातो, त्याला गाठतो, काळजी नका करू. विजयला पत्र आहेत ना? होय सुमुख, ती आनंदाने म्हणाली. सुमुखने ती पत्र नेली, त्याने ती पत्र फोडली, वाचली. त्याचा मत्सर आज पुन्हा जागृत झाला. त्याने ती दोन्ही पत्र न देता तिसरेच एक लिहिले. काय लिहिलं त्या पत्रात? त्याने लिहिलं, मुक्ता मरण पावली, आणि खाली मायजींच्या हस्ताक्षरासारखी त्याने त्यांची सही केली. विजयचे त्या पत्रात समाधान केलेले होते. आता कला हीच तुझी पत्नी किंवा भिक्षू हो, धर्म तुला शांती देईल. पती होणे तुझ्या नशिबी एकंदरीत नव्हते, आता यती हो, देवाची तीच इच्छा दिसते, असे त्याने लिहिले. सुमुखने ते पत्र बंद करून त्या व्यापाऱ्याच्या हातात दिलं. माईजींनी दिलेले पत्र म्हणून त्या व्यापाऱ्याने मस्तकी धरलं. पत्रावर विजयचा राजगृह येथील पत्ता होता. सुमुख परत आला. भेटला का व्यापारी? मुक्ताने विचारलं. हो, मी पळत गेलो, गाठले त्याला, आता विजयाला पत्र मिळेल.
शशिकांताचे बाबा लवकर येतील, मंजुळा म्हणाली. आईसुद्धा म्हणाली, येऊ दे हं एकदा सुखरूप घरी. इकडे राजगृहात विजय अलीकडे फारसा बाहेर पडत नसे. सुलोचनेला वाटले की आपल्या सांगण्याप्रमाणे खरोखरच विजय गेला. एके दिवशी सायंकाळी विजय बाहेर पडला. तो फिरत फिरत गंगातीरी आला. तिथे कितीतरी वेळ बसला. गंगेचा प्रवाह सुंदर दिसत होता. शेवटी तो उठला, घरी आला. घरमालक एकदम त्याच्याकडे आला व म्हणाला, तुमचे पत्र आले आहे बघा. घरचे पत्र ना? आनंदी व्हा, हसा. विजयने पत्र हातात घेतले. त्याने ते वाचले आणि तो रडू लागला. काय झाले विजय? सर्वनाश, अरे रे सर्वनाश, एवढंच तो उद्गारला. त्याचा शोकावेग पाहून घर मालकही दुःखी झाला. आपण आनंदाचे असेल म्हणून पत्र दिले तर दुःखाचं पत्र निघावं. विजय, काय झाले नीट सांगा, रडू नका. माझी मुक्ता मेली. जिला भेटण्याच्या आशेने मी अनेक संकटांशी झुंजत आशेने जिवंत राहिलो, ती माझी मुक्ता मेली. असा कसा देव माझ्या पाठीस लागलाय हात धुवून. छे, या जगात अर्थ नाही, न्याय नाही, नीती नाही. हे एक लहरी जग आहे, सारे निरर्थक आहे. कसला धर्म नि कसलं काय. अरे रे मुक्ता, माझी मुक्ता, माझी आठवण काढून झुरून झुरून मेली असेल. माझे दुष्ट बाबा, त्यामुळेच हे झाले. जाऊ द्या, सारा खेळ खलास, सारे फोल आहे, कशात काही स्वारस्य नाही. माझी श्रद्धा आज मेली, सर्वनाश सर्वनाश, असं विजय वेड्यासारखा बोलू लागला. मालकाने त्याच्या पत्नीने समाधान केले त्याचे, तरी तो बेचैनच झाला. घरातून बाहेर पडला. रात्री केव्हा तरी घरी आला. धड खाईना धड पेईना. मी जातो आता कुठेतरी, तुमच्याकडे इतके दिवस राहिलो, आता पुरे, तुमचे उपकार आहेत, जातो, असं सांगून बाहेर पडला. काय करायचं कळेच ना. परंतु हळूहळू तो वाटेल तसा स्वैर वागू लागला. त्याच्या जीवनात आता कशालाच किंमत राहिली नव्हती. तो बेफाम झाला, उच्छृंखल झाला. त्याचा संयम संपला, सारी बंधने तुटली. तो तरुण होता, सुंदर होता. आता वाममार्गाकडे जाऊ लागला. वाटेल ते खाऊ लागला, दारू पिऊ लागला. परंतु या गोष्टी सुलोचनेच्या कानावर गेल्या. तिला अत्यंत दुःख झाले. ज्याच्यावर मी प्रेम केलं त्याचा का असा अधपात व्हावा? त्याचा असा अधपात नाही होता कामा. माझे मधुर प्रेम त्याला वाचवू शकत नाही, परंतु माझे कठोर प्रेम त्याला वाचवेल. तिने मनात निश्चय केला आणि एका मारेकऱ्यास बोलवले. हे बघ, असा असा तो तरुण आहे, दिसतो अगदी मदनासारखा. त्याचे कान जरा लांबट आहेत. साऱ्या राजधानीत तो उमटून पडेल असाच आहे. त्याला हुडकून काढ, त्याला या जगातून नाहीसा कर. त्याच्या सुंदर झुलपांची मला खूण आणून दे. जा, एक पळभरही त्याला या जगात ठेवू नको, असं सांगितलं मारेकऱ्यास. मारेकरी यांनी प्रणाम केला. सुलोचना रडली. माझ्या प्रियकराला का मी मारावे, परंतु मी मारत नाही, त्याला तारीत आहे. विजय चिखलात न पडो, तो निर्मळ निष्कलंक राहो.
विजयला वाचवण्यासाठी मी मारित आहे. त्याचा आत्मा पडू नये म्हणून मी हे करत आहे. विजय, माझे प्रेम झिडकारून तू चिखलात का रे बुड्या मारत आहेस? तू माझे प्रेम अवहेरलेस, परंतु मी तुझीच पूजा करत आहे. तुला मी पडू देणार नाही. विजय, क्षमा कर. मारेकऱ्याचा प्रहार ते माझे प्रेम समज, असं सुलोचना मनात म्हणत होती, रडत होती. त्या दिवशी रात्री अंधार होता. विजय निराशेच्याही अंधारात होता. तो नदी तीराकडे असं जात जात त्या पाठोपाठ मारेकरी. इतक्यात आकाशात ढग जमा झाले. कडाड कडाड गर्जना होऊ लागल्या. मुसळधार पाऊस पडू लागला. मध्येच कांठळ्या बसवणारा कडकडाट होई. लख्खन वीज चमके. पड, अरे माझ्या डोक्यावर तरी पड, असे विजय त्या विजेला म्हणे. परंतु कोण येत आहे त्या पावसातून? कोण? विजय थांबला. वीज वर चमकली. त्या माणसाच्या हातातील हत्यार विजयला दिसले वाटते. कोण तो? का कोणी खुनी येत आहे? माझ्या पाठीस मरण का लागले आहे? मुक्ताचा बळी घेऊन माझ्या का पाठीस? कठोर मरणा, तुझ्याशी ही शेवटची झुंज घेऊ दे. मी आप खुशीने मरेन, परंतु मारणाऱ्याकडून मरणार नाही. ये मारेकऱ्या ये, मी आपण होऊन मारेन, परंतु तुझ्या हातात सापडणार नाही, असं म्हणून विजय पळत सुटला. पाठोपाठ तो मारेकरी येत होता. दोघं नदी किनारी आले. नदीत घो धो घो घो करत चालली होती. प्रचंड पूर. विजयने पुरात उडी घेतली. त्या मारेकऱ्यानेही उडी घेतली. तो मारेकरी झप झप जवळ येत आहे. विजयची शक्ती कुठे गेली? मुक्ता गेल्यामुळे त्याची शक्ती क्षीण झाली का? मारेकरी नजीक आला. त्याने विजयची झुलपे पकडली. त्याने हत्यार काढले, परंतु विजय निसटला. झुलपेच फक्त दोन कापली गेली. ती झुलपे कमरेला खोवून तो मारेकरी पुन्हा मगराप्रमाणे पाठीस लागला. मारेकऱ्या, तू मला का मारत आहेस? काय मी पाप केले? अरे अनेकांचे प्राण मी वाचवले, मी कोणाचे वाईट केले नाही. याच नदीत एकदा तुफान गलबत, या तुफानात गलबत उलटले. मी अनेकांचे प्राण वाचवले. एक बाई, तिचे मूल यांचे प्राण वाचवले. परंतु देव असा माझ्या का पाठीस लागलाय? मला जगायची इच्छा नाही, परंतु असे अघोरी मरण मला नको आहे. मारेकऱ्या, तुझा खंजीर मला दे, मी माझ्या हाताने माझे प्राण घेतो, परंतु तुझा घाव नको. मारेकऱ्याने लाटांवर हेलकावत एकच प्रश्न विचारला, तुम्ही एका बाईचे मुलाचे प्राण वाचवले? हो, या गंगेची शपथ. तर तू माझा उपकार करत आहेस. ती माझीच बायको, तो माझाच मुलगा, परंतु मी गरीब आहे. पोटासाठी आज मारेकरी बनलो. पुन्हा नाही हा धंदा करणार. क्षमा करा, जातो मी. तुझ्या बायकोला प्रणाम, मुलास आशीर्वाद. जा, लोकांचे प्राण वाचव, घेऊ नको रे. विजय कसा बसा बोलला, परंतु घरच्यांचे प्राण कसे वाचवू? अरे काही प्रामाणिक उद्योग कर. सुलोचना म्हणून सरदारची कन्या आहे, तिला सांग की विजयने मला पाठवले, ती तुला मदत करेल.
अहो, तिनेच तर मला पाठवले आहे. सुलोचनाने? होय. तरीही माझा निरोप सांग तिला, जर तुला योग्य वाटले तर. तुमची झुलपे मजजवळ आहेत, ती मी तिला दाखवीन. तुम्हाला मारले असे सांगेन, ती बक्षीस देईल. ठीक तर मी मेलो असे सांग, कारण मी जिवंत असून खरोखरच मेलेलो आहे. जो निराश झाला तो मेलाच, ज्याला आशा आहे तोच खरोखर जिवंत आहे. प्रणाम, क्षमा करा, प्रणाम. तो परमेश्वर सर्वांना क्षमा करेल. मारेकरी गेला. गंगेच्या लाटांवर विजय नाचत होता. तो आणखी वरून अपरंपार असं पुराचं पाणी आलं. पाऊस जरा ओसरला होता, परंतु पुन्हा पडू लागला. विजय, कसा रे तू वाचणार? का गंगामाई आज तुला पोटाशी धरणार? ही कथा इथे संपली. आता पुढची कथा यतिधर्माची दीक्षा. नक्की ऐका. धन्यवाद.